येळावीचे शिक्षक पाटील कुटुंबियांनी जपली माणुसकी, वर्षश्राद्धाचा खर्च शाळेच्या सुशोभीकरणासाठी. तासगाव तालुक्यातील येथील सेवानिवृत्त शिक्षक कैलासवासी प्रकाश रावसाहेब पाटील यांच्या कुटुंबियांनी वर्षश्राद्धाचा अवाजवी खर्च टाळून गावातील जिल्हा परिषद शाळेच्या सुशोभीकरणासाठी हातभार लावला आहे. पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक कैलासवासी प्रकाश पाटील यांचे गेल्या वर्षी निधन झाले. रविवारी पाटील कुटुंबियांनी घरी साधेपणाने वर्षश्राद्ध विधी केला आणि त्यासाठीच्या खर्चाला फाटा देत गावातील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेच्या सुशोभीकरणासाठी हातभार लावला. कैलासवासी प्रकाश पाटील यांचे सुपुत्र उमेश पाटील आणि सुरेश पाटील तसेच बंधू एच आर पाटील, रमेश पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद शाळेच्या तीन वर्गखोल्यांचे डिजिटल बॅनरच्या माध्यमातून सुशोभीकरण केले आहे. इयत्ता पहिली ते तिसरीमधील विद्यार्थ्यांना उपयुक्त अभ्यासविषयक माहिती डिजिटलच्या माध्यमातून भिंतीवर लावली आहे, जेणेकरून वर्गात विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर केवळ शैक्षणिक माहितीच राहील आहे. YELAVI गावातील ज्येष्ठ शिक्षक पासा पाटील, बाळासाहेब थामाने, बबनराव यादव, रमजान मुल्ला, रामचंद्र गंभीर गुरुजी, उत्तम पाटील, डोंगरे सर, सुरेखा पाटील मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून सुशोभित वर्गखोल्यांचे उद्घाटन करण्यात आले. SBN MARATHI सोबत प्रशांत सावंत, YELAVI.